नमस्कार, मी ॲडव्होकेट भाग्यश्री कदम, धाराशिव जिल्हा विधिज्ञ संघ. आज जिल्हा न्यायालयापुढे आमच्या गजानन महाराजांची जी पालखी आली तेव्हा आमच्यामध्ये अगदी उत्साह जो आहे तो द्विगुणित द्विगुणित झाला. प्रचंड गर्दी होती आणि सर्व भक्तांना व्यवस्थित दर्शन देण्यात आलं. गजानन महाराजांची समिती, जे काही त्यांची दिंडी आहे, जे काही वारी आहे ती अगदी शिस्तबद्ध दिसली. त्याच्यातून आम्हाला बरंच काही शिकायला मिळालं, शक्ती मिळाली, त्याबद्दल धन्यवाद.
आज जे आपलं कामकाज थांबवून आपण दिंडीमध्ये सहभाग झाला त्याबद्दल काय सांगू इच्छिता?
आम्ही प्रत्येक वर्षी गजानन महाराजांच्या पालखीचं जोरदार स्वागत करतोच आणि प्रत्येकजण हा मनातून जरी वकील असला तरी मनातून तो एक गजानन महाराजांचा भक्त आहे आणि त्या भक्ताची जी काही भूक आहे ती भागवण्यासाठी आम्ही कामाला थोडंसं दुजोरा देतो आणि आम्ही गजानन महाराजांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी अगदी आतुर असतो. आम्हीच नाही तर जिल्हा माननीय जिल्हा न्यायालयाचे सर्व जिल्हा न्यायाधीश पण इथे दर्शन घेण्यासाठी उपस्थित असतात आणि त्यांनाही चांगल्या पद्धतीने दर्शन घेतात आणि आम्ही सर्वजण प्रसन्न आणि उल्हासित होऊन परत त्यांच्या आशीर्वादाच्या छत्रछायेखाली आम्ही आमच्या कामामध्ये मग्न होतो.
आता सध्याच्या कलियुगामध्ये सायंटिस्ट आहेत, सायंटिस्ट आता पूर्वज पारंपरिक भजन, गीत, गाणे ह्याच्यावर आता भर नाही आहे. सायंटिस्ट असल्यामुळं तुम्ही काय सांगू इच्छिता पारंपरिक विषय?
जे डॉल्बी आहे तो आणि जे टाळ मृदुंगाचा नाद आहे तो अंतर्नाद, अंतर्नादामुळे ज्या काही स ग्रंथी आहेत मानवी शरीरामध्ये त्या सर्व ग्रंथी तर ॲक्टिवेट होतातच, परंतु जे पंचतत्व आहेत, तीन प्रकृती आहेत आणि आपलं जे पंचमहाभूतांनी जे आपलं शरीर बनलेलं आहे ते पुन्हा एकदा प्रफुल्लित होतं. जे काही मानसिक ताण आहे तो नक्कीच कमी होतो. हा टाळ मृदुंगाच्या नादानी जे काही उल आनंदी ग्रंथी आहेत त्यासुद्धा ॲक्टिव्ह होतात, हे विज्ञान सांगतं आणि आम्ही स्वतः त्याचे अनुभव घेतलेले आहेत, आम्ही स्वतः त्याचे साक्षीदार आहोत.
आपण तर आता गीतेचे अभ्यास केलेले आहेत, गीता आहे, आज पंढरीची वारी आहे, आषाढी एकादशी चालू आहे, ह्या संदर्भात जे अनुभव येतात किंवा अनुभविक नाही त्यांना काय सांगू इच्छिता?
आषाढी महिना म्हणजे जवळजवळ जूनच्या दरम्यान येतो. तर आपल्या प्रत्येक जी संस्कृती आहे त्याच्या मागे विज्ञान, शंभर टक्के विज्ञानातूनच संस्कृती निर्माण झालेली आहे भारतीय संस्कृती. आपलं जे कटिबंध आहे, उष्ण कटिबंध, आणि त्यानंतर जे श्रावण महिना सुरू होतो, श्रावण महिन्यापूर्वी जे आषाढामध्ये आपण आपल्या शरीराने पण इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी, निरोगी आयुष्य जगण्यासाठी जे काही पाऊल म्हणजे पावलं चालणं किंवा हजार पावलं, शंभर पावलं जे चालणं होतं ते या दिंडीतून अगदी तल्लीन होऊन चालतात आणि तन मन आणि बाकीच्या गोष्टींना थोडासा दुजोरा ठेवून तर ते आयुष्यातील प्रत्येक निसर्गाच्या सानिध्यात येणं, देवाच्या सानिध्यात येणं, नामस्मरण करणं हे करून स्वतःची जी काही प्रसन्नता आहे ती पुन्हा एकदा ते स्वतः अचीव करतात. स्वाती या ना, या ना मॅडम.
आज अ, गजानन महाराजाची पालखी आपल्या धाराशिव नगरीमधून चाललेली आहे आणि विशेष म्हणजे जिल्हा कार्यालय क्षेत्र आहे आपलं समोरच रोडवर, तिथून जात असताना आपण सर्व वकील मंडळी असेल, शासकीय असेल, निशासकीय शासकीय असेल, सर्वांनी स्वागत केले. काय सांगू इच्छितात विठ्ठलाबद्दल?
अ, सर्वात प्रथम तर मी आपल्या माध्यमातून अ, गजानन अ, श्री गजानन महाराज यांच्या पालखीचं जे आगमन आज धाराशिव नगरीमध्ये झालेलं आहे त्यांचं सहर्ष आणि खूप हर्षोल्लासामध्ये स्वागत करते. वि- जिल्हा विधिज्ञ मंडळाची मी सहसचिव ॲडव्होकेट भाग्यश्री खाम. जिल्हा विधिज्ञ मंडळात अ, सालाबादप्रमाणे यावर्षी आम्ही प्रसाद आणि वाटप प्रसाद वाटप आणि अ, इथं स्वागताचा आम्ही कार्यक्रम गेटवरती जिल्हा न्यायालयाच्या आयोजित केला होता. मला असं वाटतं की अ, ही जे एक आम्ही जे कार्य करतोय त्यामध्ये आम्हाला आतून कुठेतरी स्वतः जे कार्य करतोय या कार्याचं सॅटिस्फॅक्शन किंवा समाधान असणं खूप गरजेचं आहे आणि अध्यात्म त्याला आम्हाला खूप जरासा अ, बळ देतं की जे कार्य आम्ही करत आहोत त्या कार्यामध्ये आम्ही आणखीन उत- अ, तंद्र- तल्लीन व्हावं किंवा आज प्रफुल्लित व्हावं किंवा त्या कार्यामध्ये आम्ही जास्तीत जास्त लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी जी धडपड करतो त्याला अध्यात्मात अध्यात्माचंही कुठेतरी अ, साथ असणं खूप गरजेचं आहे आणि अशा सोहळ्यांमुळे ती साथ खूप चांगली मिळते असं मला वाटतं.
आम्ही दोन्ही कायदेशीर आणि नैतिक मूल्ये जपतो. या गजानन महाराजांच्या पालखीच्या माध्यमातून पुन्हा एकदा आम्हाला आमचे जे काही नैतिक कर्तव्य आहेत त्याचे पुन्हा एकदा स्मरण नक्कीच होतं आणि आम्ही ते वारंवार करत राहू आणि असेच आम्ही परंपरा जपत राहू, हे मी या माध्यमातून सांगू इच्छिते.
जय हरी विठ्ठल म्हणा.
गजानन महाराज की जय.